भारतीय नौदलानं दिलेल्या गुलदार नौकेत संग्रहालय समुद्राच्या आतमध्ये असेल. यामुळे जगभरातील पर्यटक सिंधुदुर्गाकडे येतील अशी अपेक्षा मंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात.
केसरकर साहेब म्हटले की पर्यटनाच्या दृष्टिकोनातून आणि जलपर्यटनाच्या दृष्टिकोनातून हा फार मोठा प्रकल्प आमच्या सिंधुदुर्गामध्ये येतोय. त्यांनी मोठ्या मनाने आम्हा मला श्रेय दिलं असलं तरी पुढाकार हे ते मंत्री असताना त्यांनी ह्या गोष्टीची सुरुवात केली, पाठपुरावा केला. आता बंदर खात्याकडे जे काही परवानग्या होत्या ते आमच्या माध्यमातून केला गेला. आमच्या सगळ्या जणांचं, कोकणातले जेवढे आम्ही लोकप्रतिनिधी आहोत त्या सगळ्या जणांचं उद्दिष्टच एवढं आहे की आमच्या इथे पर्यटनाच्या माध्यमातून रोजगार वाढला पाहिजे, आमचं पर्यटन वाढलं पाहिजे आणि त्यामुळे हा प्रकल्प जो आता जगभरातला पर्यटक आमच्या नियुक्ती, आमच्या वेंगुर्ला, आमच्या सिंधुदुर्गामध्ये येईल आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये आर्थिक उन्नती होईल आणि पर्यटनाला मोठ्या प्रमाणामध्ये चालना भेटेल. एक्झॅक्ट नेमकं त्या त्या प्रकल्पामध्ये काय असणार त्या बाबतीचं एक वेगळं प्रेझेंटेशन लवकरच आम्ही सगळे तुमच्या समोर आम्ही घेऊन येणार आहोत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.